नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर कसे आहात? तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये ना झिरो ते सहा महिन्याच्या बाळासाठी आपण ड्रेस कसं शिवायचं किंवा फ्रॉक कसं शिवायचं ते बघितलं होतं. तर यामध्ये ना आपण एक सहा महिन्यापासून एक वर्षाच्या बाळापर्यंत कसा फ्रॉक शिवायचा ते बघणार आहोत. किंवा तुम्ही म्हणजे तो ड्रेस ना एक वर्षापर्यंत किंवा एक वर्षानंतर एक सव्वा ते दीड वर्षापर्यंत देखील तो हा ड्रेस चालू शकतो. या हिशोबाने आपण इथे शिवणार आहोत. तर या ठिकाणी इथे मी एक मीटर आपलं जे खणाचं फॅब्रिक आहे ते घेतलेलं आणि एक मीटर मी अस्तर घेतलेलं. तर या ठिकाणी या अस्तराची आपल्याला फोर फोल्ड करून घ्यायचे आहेत. फोर फोल्डमध्ये हे आपल्याला करून घ्यायचं. आता यावरती आपण सर्वात आधी आपण अस्तरावरती याची कटिंग जी आहे ना ती करणार आहोत. मग एक ठिकाणी ना हे जरा गोळा झालेलं होतं अस्तर, त्यामुळे मी बाजू पलटून घेते. किंवा तुम्ही यावरती जे आपलं इस्त्री आहे ना तेही देखील फिरवून इथे हे प्लेन करू शकता, चालेल, काहीच हरकत नाही. फोर फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे आपला जो टेप आहे ना मशीनचा, त्या टेपच्या मदतीने इथे आपल्याला मापा टाकून घ्यायचे आहेत. आता याची उंची जी आहे ना ती आपण आपल्याला आता किती पाहिजे आहे किंवा बाळाची हाईट किती आहे ते नुस त्यानुसार घ्यायची आहे. मी इथे आठ इंच घेत आहे, कारण हे जवळपास आठ वर्षाची ए सॉरी आपलं आठ महिन्याची मुलगी आहे ना, तर त्या हिशोबाने मी इथे शिवत आहे. तर आठ इंच उंची ही परफेक्ट आहे, म्हणजे अर्धा अर्धा इंच टीपमध्ये जाऊन सात इंचाचा रेडी होईल वरचा भाग जो आहे तो. तर या ठिकाणी दोन्हीही बाजूने आपण इथे मार्किंग करून घ्यायची आठ इंचांवरती, किंवा तुम्ही या ठिकाणी सव्वा आठ किंवा साडेआठपर्यंत देखील घेऊ शकतात. आता इथे पट्टीच्या मदतीने आपल्याला एक सरळ रेषा आखून घ्यायची आणि इथे आपल्याला आता आपलं शोल्डरचं आर्महोलचं मार्किंग जे आहे ना ते करून घ्यायचं आहे. तर चार इंचांवरती इथे एक एक मार्किंग मी करून घेते. खाली देखील आर्महोलची जी मार्किंग आहे ती देखील आपल्याला चार इंचांवरती करायची आहे आणि पट्टीच्या मदतीने इथे सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची. छातीचा भाग मी इथे वीस इंच मोजला होता, तर वीस इंच म्हणजे चौ वीस वीसचा चौथा भाग हा पाच येतो आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन मी ॲड करत आहे. आता लहान बाळांना जास्त टाईट कपडे किंवा फिटिंग कपडे छान चांगले म्हणजे त्यांना नाही सहन होत, त्यामुळे इथे दीड इंच मी शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. पण फिटिंग आपण मात्र ही पाच इंचांवरती नाही करणार आहोत, कारण जास्त फिटिंग हे त्यांना नको असतं आणि जास्त मार्जिनही लहान बाळांना नको असते. एकदम अर्धा ते पाऊण इंचाची मार्जिन असेल तरी पुरेसे आहे. त्यानंतर पुढचा गळा मी इथे तीन इंचांवरती मी इथे टाकून घेत आहे मागचा, आणि पुढचा गळा हा सेमच असणार आहे. तीन इंचावरती याची जी गळ्याची मार्किंग आहे ती करून घ्यायची. थोडा शोल्डरच्या पुढच्या बाजूला नॉर्मल पाव इंचावरती उतार देऊन घ्यायचा. आर्महोलची मार्किंग ही मागच्या आणि पुढची बाजू दोन्ही बाजूची सेमच असते, यात काही बदल नसतो.
आता याची आपल्याला कटिंग करून घ्यायची. या ठिकाणी अशा प्रकारे ही संपूर्ण आपली ना फ्रंट आणि बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. आता यावरती मी लिहून घेते बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट, कारण आपल्याला ना बॅक पार्टला इथे हुक लावायची आहे, त्यासाठी इथे आपल्याला छोटीशी मार्किंग करायची असते. त्यामुळे हे बघा आता आपलं अप्पर पार्टची कटिंग झालेली आहे. आपल्याला आता खालचा जो घेर आहे फ्रॉकचा त्या घेरची इथे कटिंग करणार आहोत. कटिंग करणं फार सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे. काय करायचं, सरळ फक्त आपल्याला सरळ कटिंग करायच्या आहेत. आता इथून आपल्याला माप टाकून घ्यायचं, बरोबर. तर फ्रॉकची घेर आपल्याला किती पाहिजे ना त्यानुसार इथे ही मार्किंग करायची. तर मी ते पंचवीस इंचांवरती करत आहे. तुम्ही या ठिकाणी तीस इंचांवर देखील मार्किंग करू शकता किंवा बावीस इंचांवरती, पण बा वीस ते बावीस इंचांच्या आतमध्ये ही मार्किंग करायची नाहीत, कारण फ्रॉकला घेर मग व्यवस्थित बसत नाही आणि दिसायलाही तो छान दिसत नाही. त्यामुळे वीस इंचापेक्षा कमी मार्किंग करायची नाही. आता इथे मार्किंग आपल्याला करून झालेली आहे. आता आपल्याला उंची टाकायची आहे. तर या ठिकाणी अपर पार्ट आपण आठ इंचांवरती घेतला, बरोबर. तर आता खालचा जो घेर आहे ना तो पण आपण म्हणजे आठ इंच पण घेऊ शकतो किंवा जर थोडा वाढता शिवायचा असेल तर खालच्या घेरामध्ये ना एखादा इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं. तर या ठिकाणी मी आपल्याला आता अस्तरावरती ना जी मार्किंग आहे आपली ती कमीच घ्यावी लागणार आहे, कारण नाहीतर काय होईल आपलं खणाच्या बाहेर अस्तर नको यायला ना, त्यामुळे. तर इथे मी सात इंच ठेवत आहे. अस्तराची जी ला सॉरी उंची आहे ना ती मी सात इंच ठेवत आहे आणि त्याची लांबी ही पंचवीस इंच. आता हे बघा इथे तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, मी मशीनवरतीच कटिंग करत आहे त्यामुळे इथे थोडीशी अडचण होत आहे. स्ट्रेट लाईन इथे ड्रॉ करून घ्यायची आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि याची उंची कमीच ठेवायची. जर तुम्ही खालून अस्तर दुमडवणार असाल तर तुम्ही थोडासा अर्धा पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचा, पण माझ्या इथे खाली काट असल्यामुळे ना मी ते काही याच्यामध्ये मापामध्ये घेतलं नाही, कारण मी खालून दुमडवणार नाही, कारण त्याला ऑलरेडी खालून काट आहेत. त्यामुळे आता आपण याची आपल्या खणावरती कटिंग करून घेऊ. हे बघा आता हे अशा प्रकारे इथे ठेवून घ्यायचं.
आता आपल्याला हे अस्तरावरची जी कटिंग आहे ना ती आपण यावरती ठेवून घेणार आहोत. व्यवस्थित इथे ठेवून घ्यायचं आणि आपल्याला आता जी मेन आपली हाईट आहे ना ती टाकायची, कारण अस्तराची आपण ऑलरेडी हाईट कमी घेतलेली आहे आणि आपल्याला आता अस्तरावरती ते जरा जास्त घ्यावी लागेल ना, तर त्या हिशोबाने याची तुम्ही मार्किंग करून घ्यायची आहे. आता मी नऊ इंच, नऊ किंवा साडेनऊपर्यंत ठीक आहे, कारण म्हणजे आपलं आता खालच्या बाजूला काठ आहे आपल्या खणाला देखील, तुम्ही तो दुमडवू पण शकतात, कारण ना आणि नाही दुमडवलं तरीही चालणार आहे. पण मी साडेनऊ इंच घेत आहे, म्हणजे अर्धा इंच वरच्या बाजूने आणि क्वचितच पाव इंच मी थोडंसं दुमडवणार आहे खालच्या बाजूने, कारण डायरेक्ट क काट नको आहे मला, सो त्यामुळे. आणि इथे अशा प्रकारे ही कटिंग करून घ्यायची. आता पूर्ण आपलं रेडी कसं होईल मग, वरचं सात इंच आणि खालचं जवळपास साडेआठ इंच, म्हणजे पंधरा साडेपंधरा इंचांचा हा ड्रेस आपला रेडी होईल पूर्ण. आता आपण हे नाव ऑलरेडी इथे मी हँडवर्क करून घेतलेलं आहे, याचाही डिटेल व्हिडिओ चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झालेला आहे. ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी पटकन जाऊन बघून घ्यायचा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायचा आहे. आणि हा देखील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे हे देखील मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर फर्स्ट टाईम व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच छान छान व्हिडिओज करता आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि आजपर्यंत म्हणजे मला तरी नाही वाटत, मी पण नाही बघितलं, पण म्हणजे मी जेव्हा चेक केलं तर यूट्यूबवरती आजपर्यंत अशा प्रकारे कोणीही शिकवलेलं नाही आहे. ज्या प्रकारे मी तुम्हाला शिकवते किंवा शिकवण्याचा प्रयत्न करते आहे त्या पद्धतीने आजपर्यंत कोणीही यूट्यूबवरती दाखवलेलं किंवा शिकवलेलं नाही आहे. तर अशाच यूजफुल तुम्हाला तुमच्या माहिती देणारे व्हिडिओज बघण्यासाठी ना पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत देखील हा व्हिडिओ आपला शेअर करायचा आहे आणि आपलं चॅनल देखील शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमच्यासोबत त्यांनाही फायदा होईल याचा याकरिता. आता आपल्याला इथे बाहीची बाही ना आपल्याला थोडीशी फ्रिलमध्ये द्यायची आहे, त्यासाठी इथे ही जी कटिंग आपण जे आहे ना त्याची बाहीची कटिंग अस्तरावरती पहिले करून घेणार आहोत. व्यवस्थित इथे हे माप आपल्याला करून घ्यायचं आहे. फ्रिलसाठी आपल्याला थोडं एक्स्ट्रा माप लागतं, हे तुम्हाला जसं माहीतच असेल, नसेल माहिती तर फ्रिलसाठी नेहमी आपण एक्स्ट्रा कट करायचं असतं. त्याची लांबी उंची जी आहे तीच रेग्युलर ठेवायची, पण त्याची जी लांबी आहे ना ती लांबी तुम्हाला एक्स्ट्रा कट करायची असते, कारण ती फ्रिल्समध्ये कपडा कमी होतो, कपड्याची लांबी कमी होते.
अशा प्रकारे ना आपल्या अस्तराची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला याची म्हणजे आपल्याला फ्रिल्स किती हवे आहेत ना तर त्यानुसार थोडं मार्किंग करून घेऊ शकतात. आणि आता इथे आपण थोडा बाहीचा आकार देऊन घेऊ आणि इथे आपण फ्रिल्स आपल्याला किती हवे आहेत किंवा आपण किती करणार आहोत ना त्या हिशोबाने थोडीशी इथे नॉर्मल मार्किंग करून घ्यायची किंवा नाही केली तरी अंदाजे फ्रिल्स देऊन घ्यायच्या. लहान मुलांमध्ये एवढं फ्रिल्सचं एवढं काही असं नसतं की इतकंच पाहिजे किंवा तितकंच पाहिजे. तर आता आपण हे आपलं अस्तरावर झालेलं आहे. आता आपण हे कापडावरती करून घेणार आहोत. कापडावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं. थोडं कापड जे मेन कापड आहे ना ते थोडं एक्स्ट्रा ठेवायचं, जेणेकरून व्यवस्थित म्हणजे कारण याच्यानं धागे निघतात ना, तर त्यामुळे हे आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. आणि व्यवस्थित याचं जेव्हा आपण शि शिवायला घेऊ ना तेव्हा ते स्टिचिंगमध्ये व्यवस्थित फिक्स होईल आणि एक्स्ट्रा कपडा असला तर आपल्याला अडचण होणार नाही, कापड कमी जास्त पडणार नाही. त्यामुळे आता आपली इथे संपूर्ण कटिंग आपली झालेली आहे, अस्तरावर झालेली आहे, मेन कापडावरती झालेली आहे. आता आपण हे शिवायला घेणार आहोत. आता या ठिकाणी शिवायला घ्यायचं. तर सर्वात आधी आपण याचा बॅक पार्ट रेडी करू. हे बघा, आता काय करायचं, उलट बाजू म्हणजे एकमेकांच्या ऑपोजिट ठेवायचं, कारण आपल्याला हा कापड पलटी करून घ्यायचं असतं, त्यामुळे हे असं ठेवून घ्यायचं व्यवस्थित. आणि गळ्याला म्हणजे एक दोन लाईन जितकं किंवा अर्धा इंच किंवा हां अर्धा इंचांपर्यंत तुम्ही अशी खूण करून घेऊ शकतात किंवा अशा प्रकारे डायरेक्ट तुम्ही पाव पाव इंचावरती अशी टीप मारून घ्यायची आणि आपल्याला बॅकला हुक द्यायची आहे. त्यामुळे इथे मी खाली एक नॉर्मल दोन लाईन असं इतकं अंतर सोडून ना मधोमध असं तेवढं अंतर सोडून मी साईडने टीप मारून घेतली. मला थोडासा गळ्याचा जो आकार आहे ना टीप मारलेला तो थोडा माझ्याकडून तिरपा झाला होता, तर मी तो सरळ करून घेते या ठिकाणी, जेणेकरून गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित गोल दिसेल. आणि असं आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे पलटी करून घ्यायचं. जर थोडंसं तुम्हाला वाटलं तर नॉर्मली ते कट देऊ शकतात, पण जास्तही जवळून कट नाही द्यायचा, कारण कधी कधी ना ज्या कपड्याचे धागे निघतात ना ते सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त इथे आपल्याला कट नाही द्यायचा. हे बघा, इथे आपलं झालेलं आहे, म्हणजे होतच आलेलं आहे. थोडंसं टोकदार वस्तूच्या मदतीने ना हे टोकं जे आहे ते बाहेर काढून घ्यायचे.
व्यवस्थित हे टोकं बाहेर काढून घेतले की म्हणजे आपल्याला टीप मारायला सोपं होतं आणि जास्त अडचण होत नाही, त्रास होत नाही. आता फक्त दाबटीप देऊन घ्यायची यावरती आपल्याला व्यवस्थित मस्त दाबटीप देऊन घ्यायची, जेणेकरून आपल्याला म्हणजे आपलं जे काम आहे ना ते फिनिशिंगमध्ये दिसतं. आणि टीप पक्की करून घ्यायची इथे सेंटरला आणि म्हणजे हे दाबटीप दिली ना तर प्रोफेशनल एकदम मस्त फिनिशिंगमध्ये वर्क दिसतं आणि रेडीमेडसारखं दिसतं प्रॉपर. हे बघा अशा प्रकारे एक्स्ट्रा कपडा इथे कट करून घ्यायचा आहे. हे बघा आता तिथे आपल्याला हुक लावायचे आहे, तर ते आपण लास्टला लावून घेणार आहोत. जसं ब्लाऊजला हुक लावतो सेम त्या पद्धतीने हुक आणि आय करायचं आहे तिथे. आता सेम जसं बॅक पार्टला आपण रे रेडी केलं ना बॅक पार्ट, सेम त्याच पद्धतीने फ्रंट पार्ट रेडी करायचा. फक्त इथे काय आहे की इथे आपल्याला हुक वगैरे काही लावायची नाही आहे, आपल्याला इथे डायरेक्ट गळ्याला गोल टीप मारून घ्यायची, जास्त इथे वेगळं काही करायचं नाही आपल्याला. इथे गळ्याभोवती व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची आणि साईडलाही आपलं जे कापड आहे ना ते व्यवस्थित अस्तराला इथे फिट करून घ्यायचं आहे, म्हणजे टीप मारून घ्यायची. शोल्डर इथे जॉईन नाही करायचं, कारण आपल्याला शोल्डर हे थोडं वेगळ्या पद्धतीने म्हणजे हा ड्रेस जो आहे तो रेडीमेड वाटला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला ते जोडायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या दोन्ही पार्टवरचे अपर पार्ट जे आहेत ते रेडी झालेले आहे. आता आपण ना इथे आपल्याला ना फ्रिल जोडायच्या आहे, तर त्या कशा जोडायच्या आपण ते बघूया. आता सर्वात आधी इथे अस्तर अस्तराचे म्हणजे अस्तर जोडून घ्यायचं आहे. हे बघा अस्तर, आता अस्तर आला ना, अस्तरावरती अस्तर ठेवायचं. आता हे पण आपल्याला प्रोफेशनल पद्धतीने करायचं आहे, त्यामुळे अस्तरावरती अस्तर ठेवायचं आणि ते प्लीट्स द्यायला सुरुवात करायची आहे. इथे तुम्ही अशा प्रकारे मार्किंग देखील करून घेऊ शकता.
अशा प्रकारे मार्किंग केली ना तर सगळ्या प्लेट्स या सारख्या येतात, किंवा असं नाही केलं तरीही तुम्ही डायरेक्ट अंदाज अंदाजे ना प्लेट्स इथे देऊ शकतात. आता इथे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जो शिकवला ना मी तुम्हाला, तर ते म्हणजे प्लेन प्लेट्स होत्या. आता हे बॉक्स प्लेटिंग मी तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्ही ही बॉक्स प्लेट जी आहे ना ती करत म्हणजे करायची, जेणेकरून ती दिसायलाही छान दिसते आणि याचा घेर देखील ना म्हणजे आता तुमच्याच लक्षात येईल जेव्हा तुम्ही बघाल तर ही बॉक्स प्लेटिंग ना दिसायला छान दिसते आणि थोडासा घेर पण म्हणजे जो आपण म्हणतो ना म्हणजे can can लावल्यावर कसा घेर पडतो तर ते लहान बाळांना असं छान वाटतं घेर पडल्यावर. तर याचा थोडासा असा फुगा पण तयार होतो, मग ते अजून छान दिसतं, अट्रॅक्टिव्ह दिसतं जरा. त्यामुळे अशा पद्धतीची बॉक्स प्लेटिंग देखील तुम्ही या ठिकाणी करू शकतात. दोन्ही साईडने सेम तसंच करायचं आहे व्यवस्थित. किंवा तुम्ही असं न डायरेक्ट कापडावरती न करताना तुम्ही डायरेक्ट आधी म्हणजे प्लेटिंग करून घेऊ शकतात आणि मग तुम्ही ते खा आपलं जे अपर पार्ट आहे ना मग तुम्ही फ्रंट पा पार्टला जोडत असाल किंवा खालच्या बॅक पार्टला जोडत असाल तर तुम्ही नंतरही ते जोडू शकतात. आधी तुम्ही प्लेटिंग करून घेतली तरीही चालेल, पण मी डायरेक्ट केलं केलेलं आहे, कारण डायरेक्ट केलं तरी पद्धत सेमच असणार आहे. हे बघा घेर कसा म्हणजे दिसत आहे, तुमच्या आता लक्षात आलंच असेल. आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला जे आपलं खण आहे ना ते जोडून घ्यायचं आहे. आता तसंच सेंटरला सेंटर मार्किंग करून सेंटरवरती सेंटर ठेवून घ्यायचा आणि इथे प्लेटिंग करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. हे बघा इथे अशा प्रकारे ही बॉक्स प्लेटिंगच करायची आहे. सेम त्याच पद्धतीने तुम्ही या ठिकाणी थोडं अस्तरची जी लांबी आहे ती कमी घेऊ शकता आणि जे आपलं मेन खण आहे ना त्याची लांबी जास्त घेतली तरीही चालेल, म्हणजे खणाच्या बाहेरच्या बाजूने देखील प्लेट्स छान आणि चांगल्या दिसतील. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही अस्तराची लांबी खूपच कमी घ्यावी, कारण दोघांचाही घेरा सारखाच असला पाहिजे. बट थोडंफार इकडे तिकडे केलं तर हरकत नाही, पण शक्यतो सारखीच घ्या. आणि थोडंफार जर एक्स्ट्रा घ्यायचीच असेल तर वरच्या खणाची किंवा वरचं जे कापड राहील त्याची एक्स्ट्रा घ्या.
अशा प्रकारे आपला हा फ्रंट पार्ट म्हणजे आता हे रखुमाई नाव हे फ्रंटने येणार आहे, तर हा फ्रंट पार्ट आपला इथे बस रेडी झालाच आहे. अर्ध्या बाजूच्या प्लेट्स आपण पाडून घेऊ आणि हा आपला फ्रंट पार्ट जो आहे तो पूर्ण रेडी झालेला आहे. हे बघा, सेम त्या पद्धतीने सावकाश या प्लेट्स अशा पाडून घ्यायच्या, घाई अजिबात करायची नाही. जर तुम्ही नवीन शिकत असाल ना किंवा नवीन बघत असाल तर घाई करायची नाही आहे. व्यवस्थित इथे प्लेट्स पाडून घ्यायच्या किंवा तुम्ही टेपच्या मदतीने इथे सारखी मापं टाकून आणि मग देखील तुम्ही हे करू शकतात. म्हणजे प्लेट्सचे जे मापं आहेत ना ते सेम येतील आणि दिसायलाही ते चांगलं दिसेल. नाहीतर काही प्लेट्स लहान ते बॉक्स प्लेट ही सारख्या दिसल्या असल्या की छान वाटतं, तर ते सारख्या दिसल्या पाहिजे. हे बघा, आपला इथे हा फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. हे बघा, सेम या पद्धतीनेच आपल्याला बॅक पार्ट देखील रेडी करायचा आहे. या प्लेट्सना अशा प्रकारे तुम्ही इथे इस्त्री करून देखील घेऊ शकतात. नॉर्मल याला इस्त्रीचा एक हात फिरवायचा म्हणजे ते छान दिसेल. हे बघा, आता सेम त्या पद्धतीनेच मी सेकंड पार्ट देखील रेडी करून घेतलेला आहे, म्हणजे तो आपला बॅक पार्ट असणार आहे. तो या ठिकाणी रेडी झाला. आता साईडला आपण हे फिटिंग करून घेऊया, म्हणजे अस्तर आणि जे मेन कापड आहे ना ते जोडून घेऊ. हे बघा, दोन्हीही बॅक आणि फ्रंट पार्टचं दोन्हीही असे जो अशा प्रकारे ना ते जोडून घ्यायचे. आता या ठिकाणी हे दोघांचंही काम झालेलं आहे. याच्या हा आपल्याला शोल्डर जोडून घेऊ एकदा, म्हणजे शोल्डर जोडलं ना तर आपल्याला फक्त स्लीव्ज रेडी करून ते जोडायचं काम राहील.
हे बघा, असं एकमेकावरती समोरासमोर ठेवायचं आणि असं आतल्या बाजूने टीप मारून घ्यायची. एकदम सोपं आहे, खूप छान पद्धत आहे ही आणि खूप इझी मेथड आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की शिवून बघा आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा झाला पाहिजे. माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटत आहे तेही मला सांगा आणि या मागचेही व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी आपल्या या चॅनलच्या ना पेजमध्ये किंवा अकाउंटवरती मी आपल्या इन्स्टाचंही पेज दिलेलं आहे, तर आपलं तुम्ही इंस्टाग्राम चॅनललाही व्हिजिट करा आणि इन्स्टालाही मला फॉलो करा. म्हणजे ज्या डेली अपडेट असतात ना त्या तर मी शक्यतो इन्स्टावरती मी टाकत असते, तर त्याही तुमच्यापर्यंत पोहोचत जातील आणि वेळच्या वेळी मी तुम्हाला मी काय शिकवते किंवा काय सांगते काय दाखवते ते तुम्हाला कळत जाईल आणि तुमच्याकडून ती अपॉर्च्युनिटी किंवा जे काही मी तुम्हाला नवीन काहीतरी सांगणार असेल ते तुमच्याकडून मिस होणार नाही. सेम या पद्धतीनेच आपण मागच्या व्हिडिओमध्ये झिरो ते सहा महिन्याच्या बाळाचा ड्रेस कसा शिवायचा ते बघितलं. आता हे असणार आहे सहा महिने ते एक ते सव्वा वर्षाच्या बाळाचा ड्रेस कसा शिवायचा किंवा फ्रॉक कसा शिवायचा ते आपण या ठिकाणी बघत आहोत. सेम याच पद्धतीने मी अजून एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, दीड ते दोन वर्षाच्या मुलीचा ड्रेस कसा शिवायचा किंवा फ्रॉक कसा शिवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता या ठिकाणी आपण इथे फ्रिल्स रेडी करून घेऊ. हे बघा, पाव इंच अंतर सोडून इथे या सरळ रेषेत टिप मारून घ्यायची. दोन्ही स्लीव्ज मी एकाच वेळेस जोडत आहे, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की फास्टमध्ये काम कसं करायचं ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता टिप मारून झाली, पलटी करून आपल्याला अस्तराच्या बाजूने इथे दाबटीप देऊन घ्यायची, जेणेकरून ना फिनिशिंग फार छान येते आणि एकदम दिसायला छान वाटते. आणि जर ही दाबटीप दिली ना तर आपल्या अस्तराला आणि जे मेन कापड आहे त्याला फोल्डिंग पण पटकन लवकर घडी पडते. आता आपल्याला हे अशा प्रकारे जोडून घ्यायचं एकमेकांना.
हे बघा, दोन्ही स्लीव्ज मी एकासोबतच रेडी करत आहे, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की पटपट पटपट काम कसं उरकून घ्यायचं, म्हणजे कमी वेळात जास्त काम कसं करायचं ते तुमच्या ल इझिली लक्षात येऊन जाईल. सेम अशा पद्धतीने आपल्या दोन्ही स्लीव्ज इथे रेडी झालेल्या आहेत. आता ते काय करायचं, आता सेंटर काढायचा. सेंटर काढला की हे बरोबर शोल्डरच्या जॉईंटच्या मधोमध ठेवायचं, शोल्डरच्या मधोमध ठेवायचं आणि ते प्लेट्स द्यायला सुरुवात करायची. बरोबर छोट्या छोट्या ना प्लेट्स पाडायच्या, म्हणजे व्यवस्थित फ्रिल जे आहेत ना ते तयार होतील आणि फ्रिल्स हे शोल्डरवरती जास्त छान वाटतात. एक पाव पाव इंचावरती इथे ही फ्रिल्सची मार्किंग करून घेऊ शकतात तुम्ही, किंवा डायरेक्ट तुम्ही असे केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. हे बघा, मी एकदा दुसऱ्या बाजूची स्लीव्ज मी रेडी करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की स्लीव्ज कशी रेडी करायची आणि सेम त्या पद्धतीनेच तुम्ही दुसरी स्लीव्ज पण रेडी करायची आहे. तर हे फ्रिल्स कशा लावायच्या किंवा कसे जोडायचे याची व्यवस्थित प्रॉपर ब्लाऊजसाठी कसं पाहिजे, याची मार्किंग कशी करायची वगैरे काय जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ घेऊन येईल आणि तुम्हालाही ते बरं पडेल, म्हणजे तुमच्याही इझिली म्हणजे लक्षात येईल की कसं बनवायचं, डिटेल व्हिडिओ वगैरे काय कसं सगळं लक्षात येईल. मी प्रॉपर तुम्हाला सगळं मेजरमेंटनुसार मी सांगेल. आणि लहान मुलांच्या फ्रिल्सची लांबी जी आहे ना ती जास्त नाही घ्यायची, अगदी फक्त तीन इंच ठेवायची, म्हणजे अर्धा अर्धा इंच जाऊन आणि ती बरोबर दोन इंचाची फ्रिल रेडी होते. कारण लहान मुलांमध्ये ना, लहान जे बेबी गर्ल्स असतात ना, तर त्यांना जास्त मोठी आपल्यासारखी फ्रिलची गरज नसते, त्यांना एकदम मोकळं ढाकळं हवं असतं आणि जास्त टाईट पण नको असतं. आणि फ्रिल्स का तर म्हणजे कसं की व्यवस्थित त्यांचं म्हणजे मोकळी राहते ना, जास्त टाईट त्यांना नको असतं, गरम होतं आणि गरम झालं की ॲलर्जी होण्याची वगैरे शक्यता असते, बाळाची स्किन नाजूक असते त्यामुळे. तर या ठिकाणी आपल्याला बाहेरच्या बाजूने आपल्याला इथे अशी पाव पाव इंचावरती ना फिटिंग करून घ्यायची आहे, कारण आपण हे प्रोफेशनल पद्धतीने फिटिंग करणार आहोत. आपण ओ ओव्हरलॉक न करता ह्याची फिटिंग आपल्याला करायची आहे. तर त्याकरिता आपल्याला इथे अशी बा बाहेरच्या बाजूने टीप मारून घ्यायची आणि कपडा आतल्या बाजूला फोल्ड करायचा. आता आतल्या बाजूला फोल्ड करताना इथे आपल्याला नॉट लावायची आहे आतल्या बाजूने.
आता ही नॉड लावताना ना तुम्ही अंदाजे तुम्हाला किती पाहिजे आहे ना त्यानुसार तुम्ही ते म्हणजे त्याची नॉडची लांबी ठेवू शकतात. हे बघा मी अशा प्रकारे, किंवा आता ही मी लावत आहे गोल्डनची, जर तुम्हाला गोल्डनची नसेल लावायची तर तुम्ही सिम्पली कापडाची देखील खणाची करू शकता. सेम तुम तुम्हाला जर सेम त्या पद्धतीचीच हवी असेल तर तुम्ही खणाची देखील नॉड इथे करू शकतात. पण मला इथे गोल्डनच छान वाटत होतं, कारण सगळं ते खण खण म्हणजे कलर एकाच कलरचं ते व्यवस्थित चांगलं वाटलं नसतं, त्यामुळे मी इथे खणाची नॉड न लावता ही गोल्डन कलरची वेगळी नॉड इथे वापरलेली आहे. आणि इथे मी अशा प्रकारे टीप मारून कमरेवरती थोडं कमरेची मार्किंग करून आणि खालचा घेरास घेर जो आहे ना तिथून मी तिर थोडंसं तिरकं तिरकं जाऊन मी बाहेर टीप काढून घेतली. आता सेम दुसऱ्या बाजूला देखील अशाच प्रकारे फिटिंग करायची आहे. सेम अशा पद्धतीने आपल्याला ही फिटिंग करून घ्यायची आणि एक दोन टिपा मारायच्या, फक्त दोन किंवा तीन टिपा सफिशियंट आहेत. आणि खालच्या घेराच्या बाजूलाही साईडला आपल्याला तिरका जाऊन ही टीप अशी आपल्याला संपून टाकायची, म्हणजे घेर कमी नाही झाला पाहिजे एवढं एक काळजी घ्यायची. हे बघा अशा प्रकारे आपला हा रखुमाईचा ड्रेस इथे रखुमाईसाठी आपल्या छोट्याशा आठ महिन्याच्या रखुमाईसाठी तयार झालेला आहे. ड्रेस कसा वाटत आहे कमेंट करून सांगा. आणि चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.